रिक्षात बसून आलेल्या महिलेचा विनयभंग करणारा रिक्षाचालक क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 22 जूनला सिडको स्टेट बँक ते मेन रोड नाशिककडे जात असताना यशवंत व्यायाम शाळेजवळ रिक्षा थांबवून रिक्षाचालक आणि महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार विशाल काठे आणि पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील आरोपी नसीर खलील शेख यास भरतनगर नाशिक येथून ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रमेश कोळी, धनंजय मुक्ता शिंदे, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, जोगेश्वर बोरसे, गोरख साबळे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.